संक्रांत स्पेशल तिळगुळाची खुसखुशीत पोळी, अतिशय खमंग पोळी झालेली आहे बघा. हे बघा, तिळगुळाची खमंग खुसखुशीत पोळी करते. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तिळगुळाची खमंग पोळी करते, त्यासाठी एक वाटी गावरान तीळ घेतले. हे स्लो फ्लेमवर छान खरपूस भाजून घेणार आहे. करपवायचे नाही, गॅस मोठा नाही करायचा, स्लो गॅसवरच छान खमंग भाजायचे. तीळ भाजले की काढून घेते. तीळ चटचटायला लागलेले आहे, छान खमंग भाजले, काढून घेते. 1 टेबलस्पून खसखस घेते, खसखस भाजून घेते. तीळ, खसखस हे सर्व जिन्नस कोरडंच भाजायचं आहे. खसखस पण जास्त नाही भाजायची, जास्त भाजली की कडसर होते. खसखस भाजली गेली, काढून घेते. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेते. छान खरपूस भाजून घेणार आहे. खमंग असे शेंगदाणे भाजून घेते. खोबरं छान सोनेरी रंगावर भाजले गेले बघा, काढून घेते. शेंगदाणे खरपूस भाजले गेले, काढून घेते. 2 ते 3 चमचे तेल घालते. यामध्ये बेसन भाजून घेणार आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतलेलं आहे. हे तेलामध्ये भाजून घेते. छान खमंग भाजून घेणार आहे. बेसनच्या लाडूला जसं भाजतो त्याप्रमाणे खमंग भाजून घेणार आहे. सारखं बेसन परतत राहायचं आहे, नाहीतर खाली लागून करपू शकतं. छान भाजलं गेले, काढून घेते. 1 चमचा साजूक तूप घालते. 1.75 वाट्या गूळ घालणार आहे. इथे 1 वाटी घेतली आणि ही 0.75 वाटी. 1.75 वाट्या गूळ घातलाय. गूळ विरघळून घेते. 3 टेबलस्पून पाणी घालते.
साधारण 3 टेबलस्पून पाणी घातलंय. गूळ विरघळवून घेते. बारीक चिरून घेतला की पटकन विरघळला जातो. शेंगदाण्याची टरफलं काढून घेतली आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करते आणि हा गूळ पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. गूळ थंड होईपर्यंत हे गार झालेले तीळ मिक्सरला फिरून घेणार आहे, तसंच शेंगदाणे फिरून घेणार आहे आणि खोबरे फिरून घेणार आहे आणि खसखस, हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आधी खसखस बारीक करून घेते. खसखस बारीक करून घेतली आहे. यामध्येच तीळ घालून बारीक करून घेते. तीळ आणि खसखस मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे बारीक करून घेतलेलं आहे, हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि हे बेसन. हे सर्व मिश्रण एकत्र करून घेते. गूळ विरघळलेला गूळ बघा थंड झालाय. हे बघा, यामध्ये बेसन घालून घेते. यामध्ये मसाले घालते. अर्धा टेबलस्पून वेलचीची पूड, अर्धा टेबलस्पून सुंठ पूड, अर्धा टेबलस्पून बडीशेप पूड, पाव टेबलस्पून जायफळ आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचे आहे. गोडाच्या प्रमाणामध्ये मिठाने जास्त चव येते, मिठामुळे छान चव येते. आणि हे छान मिक्स करून घेते. हे कोमट आहे, अगदी थंड नाही आहे, कोमट आहे मिश्रण.
बघा गूळ बघा कसा छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. यामध्ये खोबरं, तीळ, खसखस, शेंगदाण्याचा कूट सर्व घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. हे हाताने छान मिक्स करता येतं. हे कढईतलं ताटामध्ये काढून घेते, म्हणजे ताटामध्ये छान मळता येईल. हे सर्व मिश्रण पुन्हा मिक्सरला फिरून घेतलं आहे, त्यामुळे छान एकजीव झालेला आहे. बघा छान झालेलं आहे मिश्रण आणि याचे असे मग गोळे करून घ्यायचे. इथे साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. आता हे झाकून ठेवते आणि वरच्या पोळीसाठी कणिक भिजून घेते. गूळ पोळीच्या वरच्या पोळीसाठी आवरण तयार करते. कणिक भिजवते. एक वाटी कणिक घेतली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. अर्धी वाटी मैदा हा पण चाळून घेते. पाव वाटी बेसन, चण्याच्या डाळीचं पीठ हे पण चाळून घेते. थोडंसं मीठ मिक्स करून घेते. पाव वाटी तेल घेतलंय, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, हे घालते. यामुळे पोळी खुसखुशीत होते. गरम आहे त्यामुळे हात लगेच नाही घालायचा. सर्व पिठाला तेल चोळलं गेलं पाहिजे, यामुळे अतिशय खुसखुशीत पोळ्या होतात. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घेते.
पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांना करतो त्याप्रमाणे करायचं आहे, म्हणजे पोळीपेक्षा थोडंसं घट्ट. थोडंसं तेल लावून घेते. बघा, आता हे अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवणार आहे. एक तास झालेला आहे. पुन्हा थोडंसं मळून घेते. अगदी मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे, बघू शकता. आणि हे तिळगुळाचं सारण बघा किती छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. सारण छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे बघा. जर हे सारण कडक झालं तर पुन्हा कडेमध्ये थोडंसं एखाद दुसरा चमचा पाणी घालून एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, लाटायला यामुळे सोपं जातं. याचे छोटे छोटे गोळे करून घेते. पीठ घ्यायचं आहे. दोन गोळे घेऊन लाटून तरी छान होतात किंवा एक लाटी घेऊन सुद्धा आपण लाटू शकता. इथे मैदा घेतला आहे, तांदळाची पिठी पण आपण घेऊ शकतो. त्या पुऱ्या लाटून घेतल्या. इथे थोडासा मैदा लावून घेते, म्हणजे याला सारण चिकटणार नाही. आता यामधला सारण एक गोळा घेतलेला हा असा चप्पट करून थोडा पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि ही दुसरी पुरी यावर ठेवायची आहे आणि हे काठ छान प्रेस करून चिकटवून घ्यायचे, म्हणजे यातून पुरण बाहेर निघणार नाही. हे बघा, छान चिकटून घ्यायचं आणि अगदी कडेपर्यंत असा गोळा पसरवून ठेवलेला आहे. आता इथे पुन्हा थोडासा मैदा भुरभुरते आणि वरती थोडासा मैदा, पुन्हा थोडीशी हाताने सरकवून घेते. आणि आता लाटून घेते. जर कोणाला पोळी उचलून लाटता येत नसेल तर आपण असं पोळपाट पण सरकवू शकता. परफेक्ट. एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे, पोळी शेकून घेते. गॅस मीडियम ठेवायचा आहे, अगदी मोठा नाही करायचा. थोडीशी एक बाजू शेकू द्यायची, मग पलटी करायची आहे. बघा, हलकेसे असे बबल्स यायला लागले की पलटी करायची. पलटी कशी करायची बघा, अशी कडा उचलून घ्यायची आहे आणि पलटी करायची. बघा, आपोआप फुगतीये. जर कडेला वाफ जात असेल तरच प्रेस करायचं आहे. हे बघा, टम्म फुगायला लागलेली आहे. साजूक तूप घालते, तेल पण आपण वापरू शकता. आणि ही पलटी करते. दुसऱ्या साईडला पण तूप लावून घेते. कोरड्या भाजून नंतर खाली आपण तूप लावून पण खाऊ शकतो, पण मी तव्यातच तूप लावते. छान सोनेरी रंगावर पोळी खरपूस भाजून घेणार आहे. या छान 8 दिवस टिकतात. प्रवासातही छान आणि अशा करून ठेवल्या तरी मध्ये खाण्यासाठीही चांगल्या आहेत त्या आणि अतिशय पौष्टिक आहेत.
पोळी छान शेकली आहे बघा, खरपूस शेकून घेतली आहे आणि हे आता काढून घेते. हे बघा, अशी एक जाळी ठेवली आहे आणि त्यावर काढायची आहे, म्हणजे याची वाफ निघून जाते. हे बघा, तवा छान पुसून घ्यायचा, म्हणजे मग खाली गूळ लागलेला असा तो निघून जातो, म्हणजे पुरण कडेपर्यंत पसरतो. हे बघा, दुसरी पोळी ठेवताना थोडंसं इथे पण मैदा लावून घ्यायचा आहे आणि हे असं ठेवायचं आणि या कडा छान चिकटवून घ्यायच्या आहेत. थोडंसं असं पुरण हाताने पसरून घेते. आता पोळी लाटून घेते. पुरण सर्व कडेपर्यंत गेलेलं आहे. बघा पोळी हलकेसे बबल आले की पलटी करणार आहे. बघा, पलटी करते. सावकाशीने पलटी करायची आहे. गुळाचा चटका बसू शकतो, नाहीतर मग उलथानी करायचं. या साईडला तूप लावून घेते. पलटी करते. वाव, या साईडला पण तूप लावून घेते. आपल्याला तेल आवडत असेल तर आपण तेलही लावू शकतो. बघा, छान खमंग शेकून घ्यायची पोळी. छोट्या पण करू शकता आपण. बघा, खूप छान शेकली गेली आहे, खूप सुंदर झाली आहे. वा, खूप सुंदर आणि खुसखुशीत झाल्यात मेन म्हणजे बघा. सारण आदल्या दिवशी करून ठेवलं तरी हरकत नाही आहे, छान सारण टिकतं. तीळ गूळ हे सर्व मिक्सरला बारीक फिरवलं तर पोळीतून ते सारण बाहेर येत नाही. संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला like share करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you.